नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या सर्वच विभागात टोमॅटो पिकाची लागवड झालेली आहे, परंतु आता सर्वच विभागात पाऊस सुरू आहे. त्यामुळे जमिनीत आवश्यक प्रमाणात ओलावा देखील तयार झालेला आहे. हाच ओलावा आपल्या बुरशीजन्य रोगांच्या म्हणजे हानिकारक बुरशी जसे पिथियम, फायटोप्थोरा, फ्युझॅरियम, स्क्लेरोशिया तसेच रायझोक्टोनिया व जीवाणूजन्य मरच्या कारणीभूत असलेल्या जीवाणूंसाठी पोषक असा आहे. यांमुळे आपल्याला टोमॅटो पिकामध्ये मोठ्या प्रमाणात मर देखील बघायला मिळत आहे. या जीवाणूजन्य व बुरशीजन्य मरवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण पुढील उपाययोजना करू शकतात. ज्या ठिकाणी आपण लागवड केलेली नाही व बेड पाडलेले आहेत अशा ठिकाणी आपण लागवडी अगोदर नॅनोशिल्ड प्रति एकर 2 लिटर या प्रमाणात वापरून आपण आपल्या जमिनीचे निर्जंतुकी करून घ्यावे. तसेच ज्या ठिकाणी लागवड झालेली आहेत अशा ठिकाणी आपण टफाईन 90% 1 किलो प्रति एकर व त्यासोबत थायोफिनेट मिथेल 70% WP म्हणजेच रोको 600 ग्राम प्रति एकर या प्रमाणात वापरून ड्रीप किंवा ड्रेंचिंगद्वारे ते वापरावे. त्यानंतर आपण रासायनिक नियंत्रण करून देखील आपल्याला मर रोगावर नियंत्रण मिळत नसते. अशा ठिकाणी आपण डॉक्टर बॅक्टोस डर्मस 4K 500 ग्राम प्रति एकर व त्यासोबत डॉक्टर बॅक्टोस फ्लुरो 500 ग्राम प्रति एकर या प्रमाणात वापरून आपण ड्रीप किंवा ड्रेंचिंगद्वारे त्याची ॲप्लिकेशन करणे गरजेचे आहे. वरील ॲप्लिकेशन आपण करून घेतल्यास आपल्याला नक्कीच बुरशीजन्य व जीवाणूजन्य रोगांपासून नियंत्रण मिळण्यास मदत होईल. धन्यवाद.